तरुणींनी, मुलींनी घराबाहेर पडावं की नाही हा या माध्यमातून प्रश्न उपस्थित झाला आहे.
डोंबिवली बदलापूरला जो प्रकार झाला, एन्काउंटर केलं अक्षय शिंदेचं, तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल. आणि
अशा लोकांना तर अटक बिटक काय करू नये आणि डायरेक्ट यांना ठार मारून टाकायला पाहिजे.
कल्याणात एका 13 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे. दुकानात खाऊ आणायला गेलेली ही मुलगी घरी पुन्हा आलीच नाहीये. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला. या घटनेचे तीव्र पडसाद आता उमटताना दिसत आहेत. कल्याणकर नागरिक चांगलेच संतापले असून त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पहा.
आज कल्याण पूर्वमध्ये अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी, माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली आहे. त्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी त्या चिमुकलीला, त्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी इथे कल्याणपूरच्या सगळ्या नागरिकांनी आज मूक मोर्चा इथे आणलेला आहे. ज्याने हे अत्याचार केलं, निष्पाप लहान मुलीचा खून केला, अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. आज अतिशय शोकांतिका वाटते की सुसंस्कृत असलेला कल्याण पूर्व शहर या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही आहे. आज त्या मुलीवरती अत्याचार केलेले आहे आणि तिचा खून केलेला आहे. कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा किंवा बदलापूरला जो प्रकार झाला, एन्काउंटर केलं अक्षय शिंदेचं, तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी, उपमुख्यमंत्री साहेब कल्याण पूर्वेच्या जनतेला न्याय देतील.
या ठिकाणी आपण बॅनर पण आणलेले आहे, त्याच्यामध्ये लिहिलेले काही राजकीय लोक जे गुन्हेगार पाठी घालतात त्यांच्यावरही गुन्हे.
त्या आरोपीवरती गेले अनेक गुन्हे ह्याच पद्धतीचे दाखल आहेत. त्याला राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त आहे. त्याला जर त्यावेळेस जर सोडवलं नसतं काही राजकीय पुढाऱ्यांनी तर मला वाटतं ही अशी दुर्दैवी घटना या कल्याण पूर्वेमध्ये घडली नसती.
या आरोपीची अनेक वेळा दहशत पाहायला मिळालेली आहे. त्यांनी जवळपास 4 ते 5 गुन्हे देखील अशाच पद्धतीने केलेले आहेत आणि स्थानिक नागरिकांनी घर देखील सोडून गेल्याची चर्चा आहे. नेमकं कुठल्या राजकीय व्यक्तीचा यामागे त्याला वरदहस्त आहे?
हे बघा, स्थानिक पत्रकारांना माहिती आहे त्याला राजकीय बळ कोण दिलं एवढे वर्ष, आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी त्याच्यावरती आरोप केले, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले, अशा लोकांना या कल्याणपुरीमधून पळवण्याचं काम त्या कुटुंबाला केलेलं आहे. आणि त्यावेळेस पोलिसांनी राजकीय बळी पडून अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मला वाटतं की तो जर बाहेरच नसता आला, 5-5 गुन्हे करून जर तो बाहेर नसता आला तर मला वाटतं ही घटना घडली नसती.
हे जे कल्याण पूर्वेत हे जे कांड झालेलं आहे, एका 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून त्याची हत्या करण्यात आलेली आहे, तर हे फार म्हणजे भयानक प्रकार आहे. आणि असे जे नरभक्षी असतात <clears throat> अशा लोकांना तर अटक बिटक काय करू नये आणि डायरेक्ट यांना ठार मारून टाकायला पाहिजे. त्याच्यामुळे हा मेसेज असे लोक करणार ते होणार नाही. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातली अशी परिस्थिती की परभणी, बीड आणि आज kalyan बघितलं, याच्या अगोदर बदलापूरमध्ये पण असेच कांड झाले. तर अशा लोकांना या सरकारची भीती राहिलेली नाही. या महायुतीच्या सरकारमध्ये म्हणजे कायद्याचे 13 वाजलेले आहेत. तर या परिस्थितीमध्ये आज जे EVM सरकारचे जे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि गृहमंत्री खातंही त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा.
सर्वप्रथम या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करते. एक मुलगी म्हणून, एक सर्वसामान्य जनता म्हणून या घटनेचा जाहीर निषेध. तरुणींनी, मुलींनी घराबाहेर पडावं की नाही हा या माध्यमातून प्रश्न उपस्थित झाला आहे. मी राज्य सरकारला, पोलीस प्रशासनाला हीच विनंती करते या माध्यमातून की या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होऊन फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. परंतु पुन्हा अशा नराधमांनी जर मुलींवरती, महिलांवरती अत्याचार केला तर असा एक कायदा आणावा की त्या नराधमांना अशी विकृती करण्यात बिलकुलच त्यांची हे मनधरणी झाली नाही पाहिजे. मी मुलींनाही असं सांगते की कोणत्याही नराधमांनी, कोणत्याही विकृतांनी जर आपल्याला वाईट नजरेने पाहिलं तर लगेच आपल्या आई वडिलांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगावं, तरच कुठेतरी या घटनेला आळा बसेल. आणि मी जसं आतापर्यंत पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलेलं आहे, यापुढेही सहकार्य करावं आणि राज्य शासनाला लवकरात लवकर याविषयी निर्णय घ्यावा या संदर्भात मी सांगते. जय भीम, जय भारत, जय संविधान.
तर आपण पाहिलं की कल्याणकरांनी काय प्रतिक्रिया दिली आहे. बदलापुरात एका शाळेत दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचाराची घटना नुकतीच घडली होती. त्या घटनेचे तीव्र पडसाद उमटले होते. मात्र या प्रकरणानंतर ही अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना घडतायत. कल्याणमधल्या या घटनेमुळे पुन्हा एकदा पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसंच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण यांचा हा रिपोर्ट.